येडेश्वरीच्या दर्शनासाठी इथं आलेला आहात अनेक मराठा समाज बांधवांचा भाविकांचा आपण अभिवादन स्वीकारलेलं आहे काय नेमकं आता का देवी ने सांगा आई येडेश्वरीच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडं घातले की शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे शेतकरी सध्या संकट आहे दुष्काळ पडलेला आहे सरकारनं त्यांना मदत केली पाहिजे गावोगावी पाणी पण नाही आहे चारा पण नाही आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे धनगरांच्या आरक्षणाचा मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे हा सरकारनं मार्गे लावण्यासाठी त्यांना सद्दी द्यावी हे घातलं चे नाही सांगू शकत मैदानात नसल्यामुळं ही निवडणूक समाजाच्या हातात आहे पण जो सगळ्या स्वराचा अंमलबजावणीच्या बाजून राहील कुणबी आणि मराठा एकच या कायद्याच्या बाजून राहील त्याला मराठ्यांनी मदत करावी कारण बाकीच्याला मोठं करण्यात आता मजा नाही स्वतःचे लेकरं मोठं करण्यात आपण वेळ घातल्याला बरा राहील आणि माताचा उपयोग तिथंच होईल आपण कधीच मीडियाचं बांधवलं खोटं बोलत नाही आपला सात इतिहास आहे मी समाजाला मीडियाला कधीच खोटं बोललो नाही आमची तयारी सुरू आहे जर पुढं नाही दिलं मात्र सगळ्या स्वराज्याच्या अंबालबाजून मराठांकडून मी एक जर कायदा पारित केला तर आम्ही राजकारणाकडे जाणार नाही पण नाही केलं हे के टक्कर आपल्या ओके थँक्यू बाजूला उभा असलेल्या उमेदवाराला आपण पण काही अपक्ष मुद्दा म्हणून म्हणतात की आम्हाला पाटलांनी पाठिंबा दिला आहे आणि आम्ही त्याच म्हणजे आधारावरती उभे आहोत या संदर्भात तुम्ही काय सांगाल अरे मी कोणालाही पाठिंबा द्यायला मी एखाद्याचा खांद्यावर हात टाकला एखाद्याचा डोळा करून हात फिरेला केली एक समाजाचं पोरग म्हणून काम करतो मोठ्यापणाने एखाद्या सांगून हात फिरेला किंवा एखाद्याला काय म्हणलं तर म्हणजे काय तूच उमेदवार मी गनिमी कावा फिरे का करत नाही जे भाषणात बोलतो ना तेच मी जनरल सुद्धा वागतो त्यामुळे पाठिंबा कोणाला नाही माझ्या फोटोचा किंवा माझ्या नावाचा गैरवापर मागं करून काही जर आंध्रात म्हणत असले गणिमा कावा करायला सांगितलं त्याने मला उभा केलं त्याला सगळ्यात जास्त पाडा आणि लय लवकर पाडा त्या महाराष्ट्राला नाव नाशिकसाठी वाटलं नाही नाही मी मी सांगितलं नव्हतं मला मी राजकारणात खऱ्याच नाही राजकारणात नसल्यामुळं कोण उभा राहिलाय कोणाला पाडा हे मी सांगितलं नाही समाजात मी प्रामाणिक आहे आता गैरअर्थ काय काढायचे ज्याचा त्याचा प्रश्न आहे मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही माझ्या समाजानेही दिलेला नाही आम्ही अपक्ष उमेदवार राज्यात एकही उभा केलेला नाही ना युतीला पाठिंबा दिला ना माझा विकास आमच्यासाठी माझ्यासाठी तरी किमान सगळे सारखे पण मात्र एक खरे समाजाने मताची भीती वाटली पाहिजे म्हणून कोणालाही पाडा कोणालाही निवडून आणा पण पाडणाराला असं पाडा त्याच्या तिथून पुढं पाच पिढ्या तरी उभा राहायला भेल्या पाहिजे इतक्या ताकते पाडा कारण मताची भीती वाटली पाहिजे एकीची भीती आहे मार्गदर्शन म्हणून मला राजकारणाची सवय नाही आहे माझा जन चळवळीवर खूप विश्वास आहे या जन चळवळीच्या जोरावर सत्तर सत्तर वर्षात न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण हे मराठ्यांना मिळालं त्यामुळे जन चळवळीवर विश्वास आहे परंतु काय खूप अन्य आहे ज्या समाजानं फडणवीस साहेब त्याच्यावरती बसवलं आहे त्या गादीवरती शिंदे साहेबाला बसवलं आहे दुसरे एक उपमुख्यमंत्री तालेवार आहेत समजा ते जास्त ते, ते कोणाच्याच आधीमध्ये पडत नाहीत पण काड्या केल्याशिवाय सोडित नाहीत त्यांच्या आमदाराला पुढं घालून हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करावा लागेल गोरगरीबवरती गुन्हे दाखल कर महिला तडी कर करे देशातले दे पहिले घटना सम बांधवांना प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं लातूर चे की लातूरची आमच्या एका महिला तडी पार केली काय उल्लेख केला तू सामाजिक आंदोलन करते असं देशात होऊ शकतं अरे काय राज्य चालवता महिलांना तडी पार वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल आणि स्वतः सांगायचं आहे बहिणी बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं मग यासाठी नेमायची विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू ती द चारच्या नुसते मला अटक करायची म्हणजे हे सरकारच आणि लोकांच्या आई बहिणी आमच्या आई बहिणीचे डोके फुटले त्याच्या डोक्यात चिंदणे झाले त्यांच्या हातीत गोळ्या आहेत पोटात गोळ्या आहेत त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षीस म्हणून दुसऱ्याला आई बहीण म्हणायची ती राज्यातली आई बहीण कोणाची म्हणजे ही जी वागणूक आहे मग हे गोरगरीबाला न्याय द्यायचा नाही कुणाचा पीक विमा द्यायचा नाही शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही बारा बाराबोलीदाराचा <गागागा>। वेगळा प्रवग करायचा द्यायचा नाही मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही मग देणारा बनाव लागणार आहे मराठ्यांना सगळ्याला मिळून आपण देणारा बना तुमचं तर मला मिळून जाईल शेतकऱ्याला मिळून जाईल तुमच्यावर चान्य नाही का मिळून देणारे बनाव बॉम्बलनात माझ्या नाही तर आपल्यातला आणि पुढे आपल्याला आरक्षणासाठी आंदोलन पाहायला मिळतील आदर्श आचारसंहितेच्या नियमाचं पालन केलं आहे मी तोपर्यंत जरा शांत आहे एकदा आचारसंहिता संपली की पुन्हा यापेक्षा दुपटीनं होणार आहे आपल्या समक्ष येतं की ही यात्रा आहे तरी लोकांचा जल्लोष किती भयानक हे किती सरकारविषयी रोष आरक्षण दिलं नाही म्हणून सरकार या यासाठी नेमतं खोट्या रेकॉर्डिंग व्हायरल करीन म्हणतं माझ्या परदेशातून संगणक आणून खोटे व्हिडिओ बनवीन म्हणतं गृहमंत्री त्याला पाठीशी घालतात त्याचे आता दोनही मुख्यमंत्री सुद्धा लोक आहेत त्याही षडयंत्रात की परदेशातून संगणक आणायचे आणि माझे कोठे व्हिडिओ बनायचे व्हायरल करायचं मला बदनाम करायचं कारण माझी इमानदारी त्यांना एकत घेता येत नाही मी समाजाची गद्दारी करत नाही तर मग काय करायचं त्याला बदनाम करायचं म्हणून ते एक प्रयोग करायचा प्रयत्न करायचा अशानं उलट गृहमंत्र्यांना असं म्हणायला पाहिजे की माझ्या राज्यात एक कट्टर इमानदार कार्यकर्ता आहे की मला स्वाभिमान आहे माझ्या राज्यात येतो तर असं आम्हाला सरकार म्हणून झाला आहे पण असं न म्हणता कोठे व्हिडिओ बनवून व्हायरल करायचं धमक्या देणं कुठं माझ्या कुटुंबावर हल्ला घडून आणायचा कट रचणं म्हणजे मी मागास सरकार लेकरा बाळाला त्रास होणार म्हणल्याच्यानंतर सरकार माझ्या दौऱ्यातला रोड बंदोबस्त कमी करणं भाजपच्या कार्यकर्त्याकडून हे गृहमंत्र्याचंच त्यानंतर घडून आणणे त्या व्हिडिओमध्ये बी दोन उपमुख्याध्याचे दोन दोन आमदार आहेत की जे बनवायला तयार आहेत त्यांना बनवायचे आणि माझी बदनामी करायची ते संगणक ब्यासायजून माणूस दरवाजाजवळ आलेलाच फक्त कळतो त्याच्यानंतर हात जरी नाही आला वापस जरी गेला तरी तो आत गेल्यावरून दिसतो काय नीच वृत्ती यांची माझ्याविषयी या राज्यात एकाही मातामाऊलींची तक्रार नाही इतके वृत्तीचे विचार करायचे आणि मला समाजापासून सोडायचं ही यांची भूमिका आणि ते त्यांना सद्बुद्धी आले ठीक असता पुढं दण थोपटून मराठी असं मुस्लिम दलित बांधव बारा बोलतदार मैदानात येत विधानसभेला आम्हीसुद्धा सगळे मैदानात येत पण मी राजकारण नाही मला समाज आणि गोरगरिबांचे लोक त्यात घालायचे कारण देणारं बनल्याशिवाय गोरगरिबांना न्याय मिळू शकत नाही शेतकऱ्यालासुद्धा नाही सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा